मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आमच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या ग्रामीण भागामध्ये आता शेत शिवारातून उलंगा, म्हणजे ज्याला आम्ही उलंगवाडी म्हणतो, ती होत आहे. शेतातली जवळपास सर्वच पिकं काढणी करून घरी येत आहेत आणि पौष महिना जवळपास संपलेला आहे. पौष महिन्यात स्थळ पाहणीचा कार्यक्रम काहीसा ग्रामीण भागामध्ये बंद असतो, काही भागात वर्षभर सुरू असतो आणि तरीही थंडीचा ओघ अजून कमी झालेला नाही. अशातच मात्र लग्नाचा बाजार मात्र गरम आहे. दिवसभरात तुम्हाला फसव्या विवाह संस्थेकडून वेगवेगळे फोन येतात. विशेषतः म्हणजे हे फोन मुलींचेच असतात, हातात बंगड्या भरलेल्या. म्हणजे ही एक शोकांतिका आहे असं म्हणायला हरकत नसा. पूर्वी मध्यस्थ म्हणून ही मिशाला पीळ देऊन लोक सोयरिकी जुळवण्याचं काम करायचं मध्यस्थ म्हणून. मात्र आता हल्ली हातात बांगड्या भरलेल्या पोरींचा तुम्हाला आम्हाला फोन येतो. आणि अशातच लग्न अक्षदाला आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली तर 3 वर्षापूर्वी एक आम्हाला असाच फोन आला एका मुलीचा. अनोळखी नंबर, तुमच्याकडे लग्नाचं कोणी आहे का म्हणून तिनं विचारणा केली. अर्थातच त्याच्या आधी 10-15 फोन येऊन गेलेले, अनेकांच्या फसवणुकी झालेल्या ह्या गोष्टी पुढे येत होत्या. आणि आम्ही ओळखलं की बा एकतर अनोळखी नंबरवरून आमच्या नंबरवर कुणाचा फोन येऊ नये, हा त्यामागचा उद्देश. लग्नाचं कोणी आहे का म्हटल्यावर मी त्याला हो म्हटलं. हो म्हटल्याच्या नंतर ती म्हटली, कोण आहे लग्नाचं? म्हटलं मीच आहे स्वतः. तुम्हाला एक बायोडाटा टाकते, पाठवला तर चालेल का? तुमचं नाव घेऊ, माझं नाव वगैरे विचारलं. आमच्याकडे एक पाथरवट समाज आहे, त्या पाथरवट समाजामध्ये मोजकीच 2-3 प्रकारची आडनावं आहेत आणि त्या आडनावाचा एक मी बोगस बायोडाटा तिला बनवून टाकला. टाकल्याच्या नंतर तिनं लगेच मला एका सुंदर मुलीचा फोटो वगैरे टाकला, गावाचं नाव वाशिम टाकलं आणि त्या आडनावाचं वाशिम जिल्ह्यामध्ये तो आडनाव नाहीच आहे असं म्हणायला हरकत नाही, परंतु तिनं टाकला. वरील इंडस्ट्रीमध्ये काम करतात असं त्याच्यात नमूद केलं. म्हणजे MIDCमध्ये आमच्या वाशिमला जवळपास जिल्ह्याची निर्मिती होऊन 25 वर्ष झाले, मात्र अजून साधा एक कारखानाही उभारा आलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा स्थितीत तिने MIDCत काम करतात म्हणून त्या नमूद केलं. त्याच्यानंतर तिने परत मला फोन केला बायोडाटा बघितल्याच्या नंतर, तुम्हाला मुलगी पसंत आहे का? मी तिला प्रतिप्रश्न केला की मुलगी तर पसंत आहे का, पण तुमचं लग्न झालंय का? तर ती म्हटली हो माझं लग्न झालंय. मला म्हटलं त्या मुलीपेक्षा तुम्हीच जास्त मला पसंत आहात. ती म्हटली दादा माझं लग्न झालंय. म्हटलं चालते, मला अशीच तुमच्यासारखी अनुभवी बायको पाहिजे. म्हणजे लोकांना म्हणजे काही अडचण पडली तर लोकांना गंडा घालायला सोपं. मग त्याच्यानंतर ती बाई माझ्यावर चिडली. चिडल्याच्या नंतर मी तिला उत्तराला प्रत्युत्तर दिलं आणि त्याची एक रेकॉर्डिंग बनवून टाकली की बाबा विवाह फसवणुकीपासून सावध असलं पाहिजे. मात्र तुमच्या आमच्यासारखे जे काही तज्ज्ञ लोक असतात ते खाली मग आपल्या कॉमेंट्स टाकत असतात की बा महिलांसोबत कसं बोललं पाहिजे, महिलांना सभ्यतेनं बोलायची अक्कल नाही का, असं तसं आम्ही काही शिव्या घातल्या नव्हत्या किंवा अश्लील बोललो नव्हतो आणि अश्लील बोलणं आमच्या तोंडातही येत नाही. मात्र तिने जे प्रश्न केले त्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही त्याला रिप्लाय केला, मात्र त्याच्या खाली भलतेच कॉमेंट्स येत असतात. बऱ्याचदा आपण एखादं टिप्पण टाकतो किंवा एखादा मजकूर टाकतो, मात्र त्याच्यावर आपापल्या परीने अक्कल सांगणारे खूप लोक असतात. मित्रांनो, ही स्थिती अशी का निर्माण होते, लग्न का जुळत नाही, याच्यामागं अनेक कारणं आहेत, भरपूर कारणं आहेत. 20-30 वर्षापूर्वी साधारणतः जी लग्न व्हायची तर ती आपल्या नात्यागोत्यात, सोयीर संबंधात, ग्रामीण भागात एक मध्यस्थ नावाचा दुवा होता. आणि मग आपण विवाहाला संस्कृती म्हणतो. संस्कृती म्हणजे समाजाच्या किंवा मानवी जीवनाच्या उन्नतीसाठी केलेला विचार किंवा पाळलेली परंपरा किंवा पाळलेली रूढी याला आपण संस्कृती म्हणत असतो. ही संस्कृती साधी सोपी सरळ व्याख्या आहे. आणि मग ज्या गोष्टी वाईट असतील त्या सोडून द्यायच्या असते आणि ज्या गोष्टी चांगल्या असतात त्या रुजवायच्या असतात आणि त्यालाच कालांतरात त्या रूढ झाल्याच्या नंतर त्याला संस्कृती असं म्हटलं जातं. ही अशी संस्कृती आणि परंपरा ही आपली पूर्वापार चालत आलेली एक पद्धत आहे आणि या पद्धतीमध्ये काही गोष्टी टाकाऊ सुद्धा असतील किंवा काळाच्या नुसार त्या बदलल्या पाहिजेत किंवा काल परत्वे त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे हे अपेक्षित असताना आपण नव्या त्या गोष्टी संस्कृती आणि परंपरेच्या नावाखाली आपण स्वीकारत आहोत. म्हणजे जसं आता उदाहरणार्थ काही दिवसापूर्वी आम्ही एका व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलं किंवा सकाळी उठल्यापासून याचा वाढदिवस, त्याचा वाढदिवस, त्याचा वाढदिवस, हे वाढदिवसाचे प्रस्थ कुठेतरी बंद करा. तर त्यात एक दोघांच्या चांगलेल्या शिकलेल्या लोकांचे रिप्लाय आले की तुम्ही खूप मागासलेल्या विचाराचे आहात. आता मागासलेल्या या शब्दाचा नेमका अर्थ कसा गृहीत धरायचा याचा आम्हाला फारसं कळत नाही, कारण आम्ही तुमच्यासारखेच एक ग्रामीण अडाणी शेतकरी आहोत, त्याच्यामुळे त्या जास्त गोष्टीच्या खोलात आम्ही शिरत नाही. परंतु त्यांनी मग आता मग याच्या वाढदिवसाची आपण एक परंपरेच्या नावाखाली एक प्रथा निर्माण केलेली आहे. पण आता होती काय गंमत की तुम्ही आम्ही सर्वजण अनुकरणप्रिय असतो आणि आपल्या घरामध्ये कुटुंबामध्ये प्रत्येकाच्या लहान मुलं असतात आणि ती कोणाचं तरी काहीतरी पाहून अनुकरण करत असतात. मग एखाद्या मुलाचा, त्याच्या गल्लीतल्या मुलाचा एखादा वाढदिवस जर साजरा झाला तर त्याला वाटतं की आपल्याही वाढदिवस साजरा झाला पाहिजे आणि मग घरात त्या आईवडिलांना त्या वाढदिवसासाठी तगादा लावतं. मग मुलगा किंवा बाळ आपलं 1 वर्षाचं होतं, त्या सगळ्याच लहान मुलांचं कौतुक प्रत्येक घरामध्ये असतं. मात्र त्याचाही मग आपण केक आणतो अंड्यानं भरलेला आणि त्याच्यानंतर मग त्याच्या हातात चाकू देतो, त्याला त्याची शंभराची लोळीही सावरता येत नाही तरी त्याला हॅपी बर्थडे म्हणायचं, कुठंतरी टाळ्या वाजवायच्या, कुठंतरी फटाके फोडायचे, फुगे फुडवायचे, कुठंतरी ही याला आपण संस्कृती म्हणायचं की विकृती म्हणायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ते तुमचं तुम्ही ठरवलं पाहिजे. मात्र यातून ज्या काही प्रथा निर्माण होतात आणि त्या आपल्याला अधोगतीकडे नेतात किंवा विकृतीकडे नेतात, तर याचा विचार कोणी करत नाही. मग एकदा का एखादा पायंडा रूढ झाला आणि तो आपल्या उरावर बसला की मग आपण बोंबलायला तयार. लग्न जुळत नाही त्याच्यामागे हे एक महत्वाचं कारण असलं पाहिजे. बऱ्याचदा आम्ही पाहतो की ग्रामीण भागामध्ये जी काही टीनेज मुलं आहेत, म्हणजे जे 16 ते 18-20 वर्ष वयोगटातली मुलं आहेत, तर ही 11वी 12वी कुठेतरी ग्रॅज्युएशनला जात असतात, तालुक्याच्या ठिकाणी अपडाऊन करत असतात किंवा कुठेतरी बाहेर शिकायला असतात. आणि मग त्यांच्यामध्ये वाढदिवसाचं इतकं प्रचंड फॅड घुसलेलं असतं की मग ही मुलं काय करतात की वाढदिवस आला की घरामध्ये तर वाढदिवस साजरा करतात, पण मित्रासोबत त्यांना वाढदिवस साजरा करायचा असतो, मग 500, 1000, 2000 रुपये आईवडिलांकडून घेतात आणि कुठेतरी एखाद्या फाट्यावर, शेतात, खडकावर, रानात, वनात ते केक घेऊन जातात. त्याच्यानंतर मोटरसायकलच्या सीटवर तो केक ठेवायची एक प्रथा आहे आणि दररोज कोणाचा न कोणाचा गावात वाढदिवस असतो, मग ती जे काही 10-5 मित्राचा जो ग्रुप असतो तो तिथे जमतो, केक कापला जातो, एकमेकांच्या तोंडाला फासला जातो, त्यातून धिंगाणा मस्ती केली जाते. आणि अशातच एका मुलाचा मागे जीव गेल्याची बातमी चांगलीच व्हायरल झाली होती सोशल मीडियावर. आणि मग अशातच पुढे त्याच्यात एक पुन्हा नवीन प्रथा म्हणून ही मुलं काय करतात, 2-3 बिअरच्या बाटल्या आणतात, शॅम्पेनसारखे त्याचं हलवून त्याचा फेस उडवतात, त्याचं बूच खोलतात आणि मग तो फवारा त्या फेसाचा वर उडाल्याच्या नंतर मग त्याच्यातला उरलेल्या बिअरचा एक एक घोट पितात आणि इथून मग ही दारू प्यायची सुरुवात होती. 30 वर्षाच्या आधी ग्रामीण भागामध्ये जी काही 3 ते 5 हजार लोकसंख्येची जी काही गावं आहेत, तर या गावामध्ये दारू पिणारी लोक दुर्मिळ होती. म्हणजे चष्मा लावून पाहिलं तरी सापडत नव्हते, एखादा क्वचित असायचा. मात्र आता ही दारू तुमची घराघरात शिरलेली आहे. मग ही दारू प्यायला आमच्या मुलांना आपण कुठून शिकवलं? मग लग्नात मारुतीचं दर्शन घेऊन मांडवात जायचं, त्याऐवजी आपण डीजे आणला आणि त्या परण्यामध्ये मुलांना दारू वाटायला सुरुवात केली, काही उरली सुरली निवडणुकीत वाटायला सुरुवात केली. ह्या गोष्टी सार्वत्रिकपणे घडत आहेत. तर याच्यावर कुठेतरी समाज धुरीणांनी, समाज सेवकांनी विचार केला पाहिजे. ज्या गोष्टीचा आपल्याला काहीच फायदा नाही त्या प्रथा आपण बंद केल्या पाहिजे. पूर्ण जग बदलणं आपल्या हातात नाही, पण आपण आपली स्वतःची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. बाकी लग्न का जुळत नाही त्याविषयीच्या वेगवेगळ्या कारणमीमांसा सांगणारे व्हिडिओ आम्ही आमच्या बुद्धीनुसार बनवलेले आहेत, ते आपण पाहावे. आम्ही सुद्धा तुमच्यातीलच एक आहोत. तुर्तास हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करावं, नसेल करायची इच्छा तर काही हरकत नाही. धन्यवाद. जय.